व्हिडिओ काढायचा आहे मला.
काय कसं करते या?
बघते ती.
काय ते काय ते काय लगा सगळीच आले ती हो का आपल्या मागं आय.
मग काय तर.
असू दे की, मग काय होतंय?
का हो? आ?
आम्ही सांगितलं म्हणून तुम्हाला कळलं वांगी कुठे झाली.
सगळे झाले ते म्हणजे आम्हाला कुठं पाठवतो?
त्यांना बघवत नाही ग सगळे आलेले.
मी जाते, मी जाते, तू तोड.
हवऱ्यानं दे दे.
आणि परत आहे म्हणा मला दिसलीच नाही तू होती का नव्हती.
बघा इथं पावसानं कोथिंबिरीचं किती वाटोळ झालं.
कशाला पाहिजे तुला सारखं?
नाही वाटोळ झालं.
वांग्यात आहे म्हणा वांग्यात दिसलीच नाही तू होती का नव्हती.
पिलं घे आई, येतो पण ये ते घे पिलं दे रे मोबाईल.
आहे म्हणे तुझी वांग्यात तू दिसलीच नाही मला.
तर का नाही?
तोडलं खुशी ना खुशीने तोडलं.
ए चला आता वांगी तोडा वांगी.
बाजारात यांनी काही.
हो खोक वांगी तोडली दोघं आपली. हो बघ हो
बघा घेऊ.
वाव.
काय वावनली का?
बघ बघ.
ए गप ग, तुझं काय का मध्ये?
हो खो
हे चोर घुसला, चोर घुसला वांग्याच्या रोपामध्ये चोर घुसला.
हो खोक योगिता वांगी तोडायली ओक लावलेली तो.
वा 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 वा.
हो
ए बारकी तोडू नको चिवू.
बुडक्यातून घेते उपटून.
योगिता वांगी तोडायली तुझी लावलेली. हो लावताना आला का म्हणा तुम्ही?
आणखी पोरे तू उपटून.
हा पक्की कसली तोडायली वांगी हावरी.
बघा घेऊ.
माझी लावताना आला का माझी?
म्हणजे त्याच्यात खत
हा
थांब तोडून तो.
टाकलं आम्ही, त्याला पाणी दिलं आम्ही, आणि एवढ्या लांब नाकलं जर घ्यायला आलं वय वांगे
थांब जरा, त्यांनी तोडून व्हिडिओ काढ.
वा गा वा.
मग काय पाहुण्यांना वांगी लावले ती खायला,
म्हणजे आ, माझंच असून मलाच घ्यायची चोरी झाली काय?
माहित आहे ती वांगी कालच
होय का?
पाहुण्यांना लावले ती वांगी.
मोजून गेले ती.
पाहुण्यांना.
हा,
आणि आपण कुठं जायचं?
तुम्ही कुठं जावा तिकडं, आम्हाला काय करायचंय?
आपण बी पाहिजे परत थोड्याला.
तुम्ही कुठं का जावा ना, आम्हाला काय घेणं देणं नाही का?
जावं ना.
ए जावायला गावलं, जावायला गावलं.
काय गावलं तुम्हाला?
वांग गावलं, वांग वांग वांग.
लय बारकं तोडा लागला हो.
ए असलंच लय भारी लागते.
ओ बारकी सोडू नका हो.
ए
बारकी तोडू नका.
ए मापात आहे ती, मला कळत नाही का?
तिथं मोठं आहे, तिथं तिथं मोठं आहे. भाऊ भाऊ तुमच्या बाजूच्या ह्याच्यात तेव्हा तिथं आहे, तेव्हा तिथं.
कुठं आहे कुठं आहे कुठं कुठं? हो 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 एवढी झाली हो. हो.
तेव्हा तेव्हा
ए लय बारकी तोडू नका शिव. ए बारकी
भाऊ अजून एक आहे तिथं.
आहे काय
एवढं मोठं वांग तोड दिस सापडलं नाही, बारकं
तनी ना.
भाऊ अजून एक आहे तिथं मोठं लाव.
तोडलं या.
कसलं वांग काट काटाय सगळ्याला आहे का?
तोडत नाही ते.
तुम्ही तोडा की.
तोडते किती आता तू मध्ये
तने बघू तुझं वांग कसलं आहे.
हं, बाद झालं, बाद झालं.
मध्येच हात घालते या.
बघू तने
बस आहे बस.
ए बच्चू
कसलं काटा काटा आले जोग्याला.
लय काटाय त्याला.
आली चांगली वांगे खायला आली आपल्याला.
हा
चांगले काटेरी रोप आहेत, चांगली झाड आहेत काटेरी.
धर ग
दाखव आता.
आता हे तर ताजे
जाऊ दे मी. हा
स्टाईल कडक.
ताजे बिगर औषधाची झाड आहे ती.
ए बघा बघा वांगी वांगी बघा बघा.
त्याला औषध पाणी नाही, काय नाही, खात फक्त टाकलाय
लगा लगा अर्धा किलो वांग काढली का?
अर्धा किलो कशी
तिकड
लेंडी खात.
झाली?
तिकड वांग
अर्धा किलो वांगी मस्त.
नाही, त्याला काय होत नाही, औषध लय भारी लागतं.
आता आई करते मस्त खार वांग आता.
खारं वांग
हा, एक नंबर एक नंबर. हे आता असा एकदा असा असा हलवून दाखव, गवारी हलवलेली.
ए नाही बाबा नाही.
एकदा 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 हा एकदा एकदा हा.
हाताने.
हा.
फिरू.
येतंय तुला.
हा हा
भैड्या
येत येतंय हा.
असं हलव की जरा खगाळ जरा थोडं हाताना हाताना ग,
काहीतरीच करतो बघ तू. अये
बस पाडलं. ए, काटा घुसते राहतो ना.
हाताना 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 खांगाळ
नाही बाबा का ए काट गुस्सेत भड्या नको बाबा तसलं.
या ग हाताना हलव की असं दाखव की आम्हाला उचलून असं खाल्लं एका दोन काढू वांगे.
हो हो हो.
हा कसं
हा, दिसलं का? हे का असं? हे का तो तसं कर. तुझ्या तर ना.
घुसू दे की जरा हातात वा का काठ होय.
बघ इकडं.
योगिता नाराज झाली बघ,
चल.
ए नाही बाबा.
ए चला
योगी नाराज झाली, रडायला लागली वांगे न्यायला.
चला चला खरं वांग करायचं चला. ए खरं नाही कुठलं नाही कुठं नाही.
चले बाय.
काय?
तुम्ही मला वाटतंय ही बदलली का ही आळू?
काय नाही नाही
आळू बदलली ना?
नाही बदलला, ब- बदलायला कुठून आणतो आम्ही?
तिथं होती कोपऱ्यातली, तिथं लावली या.
ती ती बेट पण त्याची पानं वेगळी झाली ती आता.
ते नाही, तुम्ही दिलेलाच आहे.
तो ती घ्यायचं का वांग?
तुम्ही दिलेलं तुम्ही दिलेलंच आहे हो.
नको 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 नको
काय झाला पेपर आला घ्यायला?
ते आळू घ्या की तुम्हाला न्यायला.
चा चांगलं तर आहे. काय झालं याला?
आळू घ्या की तुम्हाला न्यायला.
नाही घे की रे.
चांगलं आहे. काय झालं याला?
आता जाऊ थोड्या वेळानं.
ए, चला.
परत राहील तसंच जाय गडबड.